नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अजयजी कदम स्वरूपवर्धिनीचे, आजचे अध्यक्ष संजयजी घाटपांडे, या विवेकानंद विचार मंचाचे अध्यक्ष डॉक्टर कोटस्थाने, मित्रवर्य किरण पाटोळे कुचेकर आणि मंचाचे सर्व मान्यवर पदाधिकारी. पहिले तारक मंत्र म्हणतो म्हणजे मला पुढे सोयीचं जाईल. राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. शंकर भगवानानी त्यांना भूक लागली होती आणि भूक लागलेली असताना पार्वती माता त्यांना असं म्हणाली की थांबा, माझं विष्णू सहस्रनाम म्हणून व्हायचं आहे, त्यानंतर तुमच्या जेवणाची व्यवस्था करते. तेव्हा त्यांनी हा तारक मंत्र पार्वती मातेला दिला आणि तिथे असं सांगितलं त्यांना त्यांनी की हा तारक मंत्र याच्यातली दोन अक्षरं जी आहेत, दोन शब्द जे आहेत ते दोनदा म्हण, एकदा म्हण, त्याच्यामध्ये सहस्रनामाचं पुण्य तुला मिळेल. हा जो महिमा आहे रामाचा, हा महिमा भगवानानी आपल्या पत्नीला सांगितलाय, ती आपली देवी आहे. त्यामुळे राम महिमा किती मोठा आहे हे काही सांगायची मी आवश्यकता नाही. आपण सगळे सध्या राममय झालेले आहात. आपल्याकडे अक्षता येत आहेत, आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीची पत्रकं येत आहेत. समाज माध्यमं काढून पाहिली, सोशल मीडियाला ज्याला आम्ही म्हणतो, त्याच्यामध्ये उलट सुलट भरपूर चर्चा येत आहेत. बहुतांश चर्चा किंवा बहुतांश पोस्ट ज्या आहेत आपल्या कार्यकर्त्यांनी केलेल्या, त्या वस्ती वस्तीमध्ये प्रत्येक ठिकाणी या रामाच्या कार्याला किती मोठा पाठिंबा मिळतो त्याच्याच आहेत मित्रांनो. मी तर काल एक पोस्ट अशी पाहिली की अक्षता द्यायला एक माणूस एका खेडेगावातल्या घरात गेला तर त्या खेडेगावातल्या पद्धतीनुसार त्याला बाहेर थांबवलं, एक थाळी आणली, त्याच्यावर त्याचं पाट ठेवला, त्याचे पाय धुतले आणि मग त्याला घरात घेतला आणि सन्मानाने अक्षता स्वीकारल्या. ही रामाविषयीची भावना आहे आता. आणि ही भावना फक्त भारतामध्ये आहे का? तर भारतामध्ये नाही, जगातल्या पंचवीस देशामध्ये रामाचा महिमा आहे, ज्याच्यामध्ये इंडोनेशियासारखा मुस्लिम, सगळ्यात जगातला मोठा मुस्लिम देश आहे इंडोनेशिया, तिथे रामाचे आम्ही प्रतिनिधी आहोत असं मानलं जातं. बाली बेटावर तुम्ही जर गेलात, तिथल्या सगळ्या बेटांमध्ये वेगवेगळी रामायणं वाचली जातात. त्याच्यामध्ये काकविन रामायण नावाचं एक रामायण आहे, ते सर्वात पॉप्युलर आहे. आणि वाल्मिकी रामायण जे आहे त्याला मूळ आधार धरून ही सगळी रामायणं तयार केलेली आहेत. तर तिथल्या बाली बेटामध्ये तुम्ही गेलात, मी गेलोय म्हणून सांगतो, बाहेर पडल्यानंतर एअरपोर्टच्या पहिलं शिल्प कुठलं लागत असेल तर राम जीवनावरचं शि शिल्प आहे ते.
हीच परिस्थिती जगातल्या पंचवीस देशात आहे, हीच परिस्थिती भारतातल्या प्रत्येक राज्यात आहे. तुम्ही रामायणांची संख्या जर मोजली तर संस्कृतमध्ये सात रामायण आहेत, त्यानंतर मराठीमध्ये आठ रामायण आहेत, हिंदीमध्ये अकरा रामायण आहेत, तेलुगूमध्ये बारा रामायण आहेत, तमिळमध्ये बारा रामायण आहेत, बंगालीमध्ये पंचवीस रामायण आहेत, गुजरातीमध्ये सेहेचाळीस रामकथा आहेत, उडियामध्ये सहा रामायण आहेत. आणि प्रत्येक रामायण रामाच्या जीवनाचा वेगवेगळा रंग सांगतं आणि त्याप्रमाणे त्याची नावं असतात. भावार्थ रामायण, सर्वार्थ रामायण, कृतार्थ रामायण, आर्ष रामायण, भक्ती रामायण, आनंद रामायण अशा प्रकारची त्याची वर्णन आहेत. आणि त्या सगळ्या कथा ज्या वेळेला राम केव्हाचा आहे, राम केव्हाचा आहे याच्यावर वेगवेगळी मतं असू शकतात. मी जो आर्किओलॉजिकल सर्वेचा जो पुरावा आहे तो गृहीत धरून जर मी असं विधान केलं की साधारण तीन हजार वर्षापूर्वीचा रामकथा आहे, तर त्या काळामध्ये कुठल्याही प्रिंटिंगची सुविधा नव्हती, कुठलीही रायटिंगची सुविधा नव्हती, त्यावेळेला सोशल मीडिया नव्हता, प्रिंट मीडिया नव्हता, इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हता. लोकांनी मुखोद्गत करून ही रामायणावरती भागत नाही, सगळ्या भाषांमध्ये, उपभाषांमध्ये, बोली भाषांमध्ये, लोककलांमध्ये प्रहसन आहेत, नाटकं आहेत, काव्य आहेत, कथा आहेत. अगदी तुम्हाला जवळचं उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही कोकणात गेलात किंवा गोव्यामध्ये गेलात तर दशावतारी खेळे म्हणून असतं, ती रामकथाच आहे. तिथे दशावतारी दशानन येतो आणि त्याच्या लीला तो सांगतात, ग्रामीण भाषेत सांगतात, बोली भाषेत सांगतात, त्यांनी काही फरक पडत नाही, पण मनातली भावना जी आहे ती एकच आहे. तर या अशा रामाचं दुर्दैव असं होतं की ज्या रामाने आपलं राज्य, मिळालेलं राज्य, हक्काने मिळालेलं राज्य, नियमाने मिळालेलं राज्य आपल्या वडिलांना दिलेल्या वचनामुळे सोडलं आणि त्यांनी वनवास पत्करला, त्या रामाचं जन्मस्थानचं मंदिर ज्या औरंगजेबाने आपल्या वडिलांना मारून, भावाला मारून राज्य घेतलं, त्या औरंगजेबाच्या हस्ते त्या रामाचं मंदिर हे तोडलं जावं याच्यासारखं दुर्दैव नाही. म्हणून सगळ्या हिंदूंनी पाचशे वर्षाचा कठोर लढा देऊन, ज्याच्यामध्ये आपण सर्वजण एकोणीसशे ऐंशी नंतर आलो मित्रांनो, पण सोळाशे सेहेचाळीस साली औरंगजेबाच्या सैन्याने, ते सुद्धा कसं, मुघलांचं जे साम्राज्य होतं ते तीनशे पंचवीस वर्षांचं होतं भारतामध्ये. बाबर आल्यापासून राम मंदिर पाडायचा प्रयत्न सुरू होता. बाबरानंतरच्या पाच सहा जे कोणी त्यांचे मुघल होते राजे, त्यांना ते जमलं नाही. का जमलं नाही? अयोध्या ही पहिल्यापासून आपली सांस्कृतिक राजधानी होती. अयोध्येत तुम्ही गेलात तेव्हापासून तीन हजार मठ, मंदिरं, गड्या, आश्रम जे काही नाव असेल त्या पंथाप्रमाणे अशा भारतातल्या हिंदू धर्मातल्या शाक्त असेल, शैव असेल, शैव असेल, रामानंदी असेल, एवढंच नाही तर जैन धर्माचा, त्याच्यानंतर बौद्ध धर्माचा, शीख धर्माचा, असे प्रत्येकाचे मठ, मंदिरं, आश्रम जे काही असेल ते होतं. आणि या सगळ्यामधले जे साधू होते ते सगळे रामभक्त होते. या साधूंनी त्या बाबरांच्या पाच सहा पिढ्यांनी पंच्याहत्तर वेळा केलेल्या हत्येला साधू माणसाकडे शस्त्र असण्याचं काही कारण नव्हतं, पण त्या काळच्या शा साधूंना सुद्धा शस्त्र हातात घ्यावं लागलं, कारण भारताच्या इतिहासामध्ये हजार वर्षाचा परकीय आक्रमकांचा इतिहास आहे. भारत जेव्हा एक संपन्न देश होता तेव्हा भारतावर वाकडी नजर सगळ्या जगाची गेली आणि मग शक असेल, हूण असेल, कुशाण असेल, मुघल असेल, अशा सगळ्या लोकांनी भारतावर आक्रमण केली. त्यामुळे त्या साधूंना आपलं साधुत्व टिकवून ठेवण्यासाठी, आपला जो काही मोक्ष मार्ग आहे तो टिकवून ठेवण्यासाठी, त्याची प्राप्ती करण्यासाठी शस्त्र हातात घ्यायला लागली. आणि सोळाशे म्हणजे पंधराशे सव्वीस साली बाबर आला, सोळाशे सेहेचाळीस साली औरंगजेबाच्या यांनी पाडलं ते, तर त्या वेळपासून ते इंग्रजांचं शासन येईपर्यंत पंच्याहत्तर वेळा त्यांनी त्या राम मंदिर पाडायचा प्रयत्न केला आणि या साधूंनी स्वतः परा पराक्रम करून स्वतः शस्त्र हातात घेऊन पंच्याहत्तर वेळा त्या मुघल सैन्याचा पराभव केला. मंदिर पाडू दिलं नाही, मंदिराच्या म्हणजे बाबरी मशीद होऊ दिली नाही, मंदिर थोडंफार पाडत असे, पण एक मीर बाकी नावाच्या बाबराच्या सरदारनी बाबरी मशीद बांधलं असं काही ठिकाणी लिहिलं जातं. त्या मीर बाकीला बाबरी मशीद उभी करण्यात यश आलं नाही मित्रांनो. तर हे यश कधी आलं? औरंगजेब एवढा चिडला की त्यांनी शेवटी पन्नास हजार सैन्य पाठवलं अयोध्येवर राज्य आक्रमण करायला आणि मग शेवटी पराभव झाला आणि बाबरी मशीद निर्माण झाली. पण तरीसुद्धा बाबरी मशिदीच्या बाहेरून रामलल्लाची पूजा होत राहिली. आता थोडक्यात इतिहास जर आपण पाहिला बाबरी मशिदीचा, तर तेव्हापासून जो बाबरी मशीद जी तयार झाली तिथे मुस्लिमांनी फार कधी काही प्रार्थना म्हणजे त्यांची नमाज पडला असं कधी झालं नाही, पण रामलल्लाची पूजा थांबली असं पण कधीही झालं नाही. मग पुढे आपण आलो, मुघल साम्राज्याचा अस्त झाल्यानंतर तिथल्या हिंदू साधू संतांनी आणि हिंदू रामभक्तांनी पुन्हा एकदा अर्ज विनंत्या इंग्र कारण इंग्रज शासन आलं तोपर्यंत इंग्रजांनी जरी मुघलांसारखा क्रूर कर्मापणा केला नाही तरी त्यांनी छद्मीपणा केला आणि तिथे हिंदूंना पूजा करू दिली. पण हिंदूंनी दोन वेळेला प्रयत्न केला की तिथे जाऊन राम मंदिराचं काम सुरू व्हावं, तो काही प्रयत्न त्यांनी यशस्वी होऊ दिला नाही. आणि त्यांनी पहिल्यांदा हिंदू मुस्लिम हा भेद सुरू करण्याचं काम जर कुणी केलं असेल भारतामध्ये तर इंग्रजांनी केलं आणि त्यांनी पेटवलं की ही तुमची मशीद आहे, याच्या तुम्ही रक्षण करा, आम्ही हिंदूंना जाऊ देत नाही तिथे, आम्ही तुमचे कसे रक्षण करते आहोत. मग इंग्रज सुद्धा गेले आणि इंग्रज गेल्यानंतर ज्या वेळेला आपले देशी स्वदेशी राज्यकर्ते आले तेव्हा हिंदूंची आशा पल्लवित झाली की बाबा आता तरी आपलं राम मंदिर तयार होईल. इंग्रज जायच्या आधी एकोणीसशे तीस साली पंडित मदन मोहन मालवीय यांनी अखिल भारतीय रामकथा महासभा नावाची एक सभा काढली आणि त्यांनी इंग्रजांना एक प्रपोजल दिलं की या मुघल आक्रमकांनी आमची हिंदूंची मंदिरं पाडलेत, तर तुम्ही काय करा, तर तुम्ही आम्हाला फक्त तीन मंदिरं द्या. मुघल आक्रमकांनी त्यांच्या आधीच्या आक्रमकांनी किती मंदिरं पाडली असतील? तर Hindu temples what happen to them part volume one and two असं सीताराम बन्सल यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये ठिकठिकाणच्या दोन हजार मंदिरांचा कसा विध्वंस केला गेला, तो कुठल्या साली केला गेला, कुठल्या साली कुठल्या गावची मंदिरं पाडली, याचं सगळं डिटेलिंग दिलंय. अखिल भारतीय रामकथा महासभेने काय मागणी केली होती? फक्त तीन मंदिरं आम्हाला द्या, काशी विश्वनाथ, अयोध्या आणि तिसरं मंदिर. या तीन मंदिरांची मागणी तेव्हापासून आजपर्यंत आपण करतोय, पण इंग्रजांनी मान्य केली नाही, आपल्या देशी राज्यकर्त्यांनी मान्य मान्य केली नाही. साठ सालामध्ये आज आपल्याकडे पहिल्यांदा राम मंदिर मिळतंय. पुढे जाऊया थोडंसं. एकोणीसशे एकोणपन्नास साली, बावीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली ज्या राम मंदिरा म्हणजे जी बाबरी मशीद होती त्याचा जो सेंट्रलचा डोम होता, सेंटरचा डोम होता, त्या डोममध्ये रामलल्लाचं गर्भगृह होतं अशी आपली समज होती हिंदूंची सगळी. तिथे रामलल्लाची मूर्ती प्रकट झाली बावीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नासच्या मध्यरात्री तिथे प्रकट झाली. राज्य कुणाचं होतं? राज्य देशी लोकांचं होतं. ती प्रकट झाल्यानंतर तिथले मुस्लिम चिडले आणि ते डायरेक्ट त्यावेळचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडे गेले. नेहरूंना त्या मुस्लिमांपेक्षा जास्त राग आला. त्यांनी काय केलं, गोविंद वल्लभ पंत म्हणून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते काँग्रेसचे, त्यांना अडवून धरलं की आजच्या आज ही मूर्ती इथून हलली पाहिजे. रामलल्ला काही गोष्टी घडवतो असं ज्याला म्हणतात, तसं तिथे त्यावेळेला अयोध्येचा जो डी एम होता, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट, तो के के नायर नावाचा हिंदू माणूस होता. त्यावेळेला I C S होतं, I S नव्हतं. त्या I C एसमधला तो काडरचा त्या अधिकारी होता. त्यांनी सांगितलं की मी इथून रामलल्लाची मूल मूर्ती, त्यांचं म्हणणं होतं ती मूर्ती तिथून हलवा आणि बाहेर राम चबुतऱ्यावर कुठे दूर कुठेतरी नेऊन ठेवा. तो म्हणला मी हलवणार नाही. त्या के के नायरमुळे ती मूर्ती तिथे राहिली आणि रामलल्ला विराजमान, तुम्ही जर सुप्रीम कोर्टाचा डिसिजन काढून पाहिला तर तो डिसिजन रामलल्ला विराजमान या नावाने आहे.
तो रामलल्ला विराजमान त्या दिवशी प्रूव्ह जो झाला बावीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला, तो एका हिंदू अधिकाऱ्यामुळे तिथे टिकून राहिला नाही. दे नेहरूंनी एवढे आकांडतांडव केलं, एवढं प्रेशर आणलं की शेवटी एक कॉम्प्रोमाइज म्हणून असं ठरलं की त्या संपूर्ण कॉम्प्लेक्सला कुलूप लावून टाकू. त्यामुळे रामलल्ला विराजमान झाले पण कुलपात गेले. पुढे जाऊ. पुढचा भाग असा आहे त्याच्यातला की अर्ज विनंत्या हिंदूंच्या, कोर्ट कचेऱ्या या सगळ्या चालू राहिल्या, पण काहीही प्रयत्न किंवा काहीही त्याच्यातून निष्फळ निष्पन्न झाला नाही. मग काय झालं तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला विश्व हिंदू परिषदेने पहिलं अखिल भारतीय संत संमेलन भरवलं न्यू दिल्लीमध्ये. विश्व हिंदू परिषदेची स्थापना राष्ट्रसंघाच्या मार्गदर्शनाखाली एकोणीसशे चौसष्ट साली झाली. हिंदूंच्या हिताची कामं करणं असं त्यांचं कार्य होतं. आणि हिंदूंच्या हिताचं काम करण्यासाठी जेव्हा ते एक एक प्रश्न शोधत होते तेव्हा त्यांच्यासमोर हा राम मंदिराचा प्रश्न आला आणि त्यांच्या असं लक्षात आलं की याच्यामध्ये आपण एकोणीसशे चौऱ्याऐंशीची गोष्ट करतोय, ज्यावेळेला मंदिर पाडलं गेलं ती सोळाशे चौ सेहेचाळीसची गोष्ट होती. एवढ्या वर्षामध्ये हे मंदिर कुणी टिकवलं तर हिंदूंनी टिकवलं. म्हणजे हिंदूंची किती आस्था त्या मंदिरापोटी आहे, त्याच्यापोटी त्यावेळेला हजारो साधूंनी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे. त्यामुळे एवढी आस्था आहे तर मग या विषयात आपण पडलं पाहिजे. म्हणून विश्व हिंदू परिषदेने संपूर्ण प्रयत्न करून देशातल्या सर्व पंथ उपपंथ या सगळ्यांच्या साधू संतांना एकत्र केलं आणि दिल्लीत पहिलं धर्मसंमेलन भरवलं आणि तिथे रामजन्मभूमी मुक्ती आंदोलन समितीची स्थापना केली. त्याच्यामध्ये सर्व साधू संतांना पदं दिली, सर्व साधू संत अतिशय उत्साहाने त्याच्यामध्ये सामील झाले आणि त्यांनी एक तारीख ठरवली की आपण आता ह्या आंदोलनाला सुरुवात करायची. पहिल्यांदा एक आंदोलन सगळं सगळीकडे देशभर करायचं आणि याला पाठिंबा मिळत जसा जाईल तसं मग त्या आंदोलनाचा रोख ते मंदिर कसं निर्माण होईल याच्याकडे वळवायचं. यातला एक मधला टप्पा आला, तो आला एक फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशीला. हा टप्पा असा आला, एक फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशीला अलाहाबाद उच्च न्यायालयाचा एक अचानक डिसिजन आला. तिथला एक हिंदू भक्त होता, त्यांनी आधी तिथल्या तालुका कोर्टामध्ये अर्ज केला की हे कुलूप उघडलं जावं. तो अर्ज फेटाळला गेला. लगेच त्यांनी हायकोर्टात अर्ज केला आणि गमतीचा भाग म्हणा बघा म्हणा की त्यांनी तीस जानेवारीला किंवा एकतीस जानेवारीला अर्ज केला आणि एक फेब्रुवारीला निकाल पण लागला. आणि काय निकाल लागला, संध्याकाळी साडेचारला निकाल लागला की राम मंदिराचं कुलूप उघडण्यात यावं, म्हणजे तिथे त्या वादग्रस्त वास्तूला लावलेलं कुलूप उघडण्यात यावं.
आणि राजीव गांधींनी कुलूप का उघडलं? एक तर राजीव गांधींचा आदेश नाही, आदेश आहे अलाहाबाद हायकोर्टाचा, आणि तो आदेश सुद्धा त्यांना का द्यावा लागला ही पण तुम्ही पार्श्वभूमी समजून घ्या. एक शहाबानो खटला नावाचा एकोणीसशे शहाऐंशी सालचा फेमस खटला आहे, ज्याच्यामध्ये शहाबानो या परित्यक्ता म्हणजे ज्याला डिवोर्सी वुमननी आपल्या पतीविरोधात, मुस्लिम पतीविरोधात एक अर्ज केला होता. तो दहा पंधरा वर्ष तो खटला चालला आणि शहाऐंशी साली सुप्रीम कोर्टाचा डिसिजन आला. आणि तो सुप्रीम कोर्टाचा डिसिजन असा आला की म्हणजे शहाबानोचं म्हणणं आहे की मला चार मुलं आहेत, यांनी माझ्याशी तीस चाळीस वर्ष संसार केला आहे आणि मला पोटगी दिली पाहिजे. आणि त्या माणसाचं म्हणणं असं होतं, माझा लॉ कायदा, माझा कायदा शरिया कायदा आहे, त्या शरिया कायद्यात पोटगी देण्याला मी बांधील नाही, तुमचा कायदा मला मान्य नाही. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट निकाल दिला की तुझा शरिया कायदा काही असला तरी भारतीय कायद्यानुसार तू पोटगी द्यायला बांधील आहेस. आता हा निर्णय आल्यानंतर मुस्लिम धर्मगुरू प्रचंड चिडले, ते राजीव गांधींकडे गेले आणि राजीव गांधींना त्यांनी चक्क दम दिला की जर हा कायदा तुम्ही बदलला नाही, ज्या कायद्याच्या आधारे सुप्रीम कोर्टाने डिसिजन दिला तो कायदा जर तुम्ही बदलला नाहीत तर आम्ही तुमच्या विरुद्ध आंदोलन करू. राजीव गांधी घाबरले आणि राजीव गांधींचा बोलवता धनी वेगळा होता, त्यांनी पण थोडंसं इंड्यूस केलं असेल, मी नाव घेत नाही. आणि राजीव गांधींनी घाबरून तो कायदाच बदलून टाकला. अशा वेळेला हिंदूंच्या समोर आपल्याला तोंड दाखवायला जागा राहील का पुढच्या इलेक्शनमध्ये? कारण एकोणीसशे एकोणनव्वदला इलेक्शन होते पुढच्या, म्हणून त्यांनी नाईलाजाने या केसमध्ये एवढंच काम केलं की कुठली ॲक्शन घेतली नाही. म्हणजे नेहरूंनी जसं केलं की ॲक्शन घ्यायलाच लावली, तसा हा निकाल आल्यानंतर हा पहिला निकाल आहे कोर्टाचा की कुलूप उघडा असा निकाल असून सुद्धा याच्यावर कुठलंही अपील सरकार दर पक्षाकडून झालेलं नाही. त्यामुळे तेव्हापासून रामलल्लाचं कुलूप उघडलं, तेव्हापासून रामलल्लाची दररोज पूजा होत राहिली आणि ती पूजा पुढे कायम राहिली.